भारत माता की, बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आजच्या चांगल्या दिवशी चांगल्या कार्यक्रमाला आपल्या देव उपरलकर पाटेकर देवाच्या भूमीमध्ये सन्माननीय आज आमचे गावडे साहेबांचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. आज आमच्यासारखे सर्व मंडळींना आज ज्यांना आम्ही गुरु मानतो, ज्यांच्यामुळे आज विशाल परब म्हणा, संजू म्हणा, आमचे सुधीर म्हणा, बरीच लोक या जिल्ह्यामध्ये साहेब घडली. आज आम्ही जे काय दिसतोय, ज्यांच्यामुळे दिसतोय, आमच्या गुरुवर्यांनाच आपण बोलवल्याबद्दल पहिले जोरदार गावडे साहेबांसाठी टाळ्या होत्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवकांचं प्रेरणास्थान आणि कोणाच्याही अडचणीला धावणारे आणि ज्यांचं प्रेम आमच्या सगळ्यांवर आहे अशा निलेशजी राणे साहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे या संस्थानाचे आणि आम्हाला कायमच मार्गदर्शन करणारे आमचे युवराज भोसले साहेब, त्याचप्रमाणे संजूभाई परब, त्याचप्रमाणे आमचे प्राचार्य साहेब सन्माननीय कुडतरकर साहेब, मराठा समाजाचे सर्व मंडळी नाव घेत नाही, जाधव साहेब आहेत, गावडे साहेब आहेत आणि उपस्थित पत्रकार बंधू. आज हा दिवस गावडे साहेबांनी एकदम चूज केलाय, सिलेक्ट केला, तो चांगला पावसाचा केला. साहेब तुम्हाला पाऊस सुद्धा घाबरला, त्यामुळे त्या पाऊस न आल्यामुळे आपली मुलं येऊ शकली. कारण मला वाटतं शिरोड्यापासून संपूर्ण तिन्ही तालुक्यातून मला वाटतं जिल्हाभरातूनही मुलं आलेली आहेत. त्यामुळे सर्वप्रथम उपस्थित सर्व मंडळींसाठी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या, कारण आजच्या पावसाच्या वातावरणात सुद्धा आपण सर्वजण आलात. मराठा समाजाचं बोलावं तेवढं कमी आहे. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी सन्माननीय राणे साहेब अध्यक्ष होते आणि या कमिटीत असताना आम्ही लहान होतो त्यावेळी राणे साहेबांनी जे मराठा समाजासाठी काय केलंय ते आपण विसरू शकत नाही. मला वाटतं आज माझं छत्तीस वय आहे, आम्ही लहान ज्यावेळी होतो, दहावीत होतो, त्यावेळी आम्हाला कोणी वह्या पुस्तकं किंवा कॉम्प्युटर कोण देत सुद्धा नव्हता आणि आम्हाला बघायला मिळत नव्हतं. त्यावेळी जेव्हा बोर्ड असायचे, बरोबर ना गावडे साहेब, त्यावेळी बोर्ड असायचे, त्यावेळी जंगलातनं शाळेत जात असताना तो बोर्डवरती खडूने पुसल्यानंतर तिथे आपलं एक झाड असायचं, त्या झाडाचं नाव काय, एक छोटस झाड असायचं, ते आपण लावायचो, तिरडा तिरडा लावायचो आणि ते आपण पुसून काढायचो. आज आपलं जीवन एकविसाव्या शतकामध्ये खूप आगळं वेगळं आहे. आज आपल्या मुलांना वह्या पुस्तकं ऑटोमॅटिक घरी सुद्धा पोहोचतायत. त्यामुळे आज जग युग खूप पुढे गेलेलं आहे. विशेष करून या जिल्ह्याचं नाव कौतुक करण्यासारखं का आहे, तर राणे साहेबांनी इथे अत्याधुनिक जास्तीत जास्त सेवा द्यायचा प्रयत्न केल्यामुळे राणे साहेबांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या घ्यायच्या. मला वाटतं आम्ही त्यावेळी लहान असताना राणे साहेब कणकवलीमध्ये बरोबर ना, साहेबांना माहिती असेल, त्यावेळी टॅब द्यायची. आजही ते टॅब देणं सिस्टीम चालू आहे. अनेक वर्षापासून अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहेत. मराठा समाजासाठी गावडे साहेब आपल्या टीमने म्हणा किंवा जिल्ह्यात कोणीही जरी बोलवलं तर मी आपल्या सोबत कायम सोबत आहे. त्यामुळे मराठा समाजातले सर्व मुलं ही भविष्यामध्ये देश लेवल आणि जगामध्ये जावी एवढं मी विनंती करतोय. आणि जास्त बोलत नाही, कारण आपले जय भोसले साहेब बोलले जरा शॉर्टकट बोला, मी थोडं कमी बोलतो, परंतु सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचे काही वाक्य आमच्यासाठी सर्वांसाठी महत्वाचे आहे. त्यामुळे आज आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद मानतोय आणि आजचा हा कार्यक्रम आपण यशस्वी केल्याबद्दल मराठा समाजाच्या सगळ्या आयोजकांना मी धन्यवाद मानतोय. पुढे अशा प्रकारचे कार्यक्रम आपण कायम राबवावे. मी आणि आमची सगळी स्टेजवरील मंडळी आपल्याकडे नक्कीच येऊ. आपण मराठा समाजासाठी केव्हाही हाक मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.